सत्यलोकात निरामय स्थान नावाचं एक स्थान आहे. त्रिखंड सोपानात वसुरुद्रादित्य नावानं पितृगुणांचा तिथं वास आहे. निरामय स्थानाचे संरक्षक म्हणून ते कार्यरत असतात, कारण ब्रह्मलोक म्हणवणाऱ्या या स्थानात चतुर्मुख ब्रह्माचं निवासस्थान आहे. त्यास विद्यास्थान किंवा मूल प्रकृती स्थान असं जाणलं जातं. त्यावर प्रख्यात असलेलं श्रीनगर आहे. त्याच्यावर महाकैलास आणि त्यावर कारण वैकुंठ आहे. सत्यलोकात पुराणपूर नावाचं विद्याधर स्थान आहे. तपोलोकात अंजनापतीपूरमध्ये साध्यांचा वास आहे. जनलोकात अवंतीपूर येथे सनकसनंदनादी ऋषींचा निवास आहे. महरलोकात ज्योतिष्मतीपुरामध्ये सिद्धादी गणांचा वास आहे. स्वर्गलोकात अमरावतीपुरामध्ये देवेंद्रादी देवता गणाचं वास्तव्य आहे. खगोलाशी संबंधित ग्रह नक्षत्रादी असलेल्या भुवरलोकात रथंतरपुरामध्ये विश्वकर्मा नावाच्या देवशिल्पीचा वास आहे. आजोबा, भूलोकात दोन भाग आहेत. मानवांचा निवास असलेल्या एका भागास भूगोल असं म्हणतात. ह्याच्याशिवाय महाभूमी म्हणवणारा दुसरा भाग आहे. ही महाभूमी भूगोलकाच्या दक्षिणेस 5 कोटी ब्रह्मांड योजनं दूर स्थित आहे. मर्त्यलोक म्हणजे भूलोक व भुवरलोक असून त्यात महाभूमीचा पण समावेश आहे. पाताळात अतल, वितल, सुतल, रसातल, तलातल, महातल आणि पाताल अशा प्रकारचे 7 लोक आहेत. थोडक्यात या स्वर्ग, मर्त्य, पाताळ असं म्हणतात. आपण राहतो या भूगोलाच्या खालच्या बाजूस महाभूमी आहे, जिचे मध्यभागात उंचवटा असून चक्राकार आहे. त्यामुळे त्याच्या उपरितलावर सूर्यचंद्र सदैव झळकत असतात. सतत प्रकाशमान असल्या कारणानं तिथं कालमानाचे निर्णय नाही. या महाभूमीवर सप्त समुद्र, सप्तद्वीप आहेत. जम्बूद्वीप या महाभूमीवर आहे. भूलोक व भुवरलोक यांची संयुक्त संज्ञा मर्त्यलोक अशी आहे. भूलोकात महाभूमी आणि भूगोल असे दोन प्रकार आहेत. सृष्टीच्या प्रारंभी समस्त लोक जलमय होते. प्रजापतीनं सृष्टी रचण्याच्या हेतूनं तपाचरण केलं, तेव्हा जलावर तरंगत असलेल्या पुष्करपर्णाचं दर्शन झालं. प्रजापतीनं वराह रूप धारण करून पुष्करपर्णाजवळ पाण्यात बुडी मारली. खाली त्यास महाभूमी आढळली. तिथून थोडी ओली माती काढून आपल्या धारदार सुळ्यानं त्या मृत्तिकेचे दोन भाग पाडले. एक भाग पाण्यावर आणून पुष्कर पर्णावर ठेवल्यानं पृथ्वी झाली. आजोबा, याला भूगोल असं म्हणतात. महाभूमीपासून भूगोलाचं अंतर 5 कोटी ब्रह्मांड योजना आहे. महाभूमीचा विस्तार 50 कोटी योजने आहे. जम्बूद्वीप नावाचं द्वीप या महाभूमीवर आहे. त्याच्यात नवखंड आहेत. देवखंडी देवता व गभस्त्यखंडी भूतांचा निवास आहे. पुरुषखंडी किन्नर, भरतखंडी मानव, शरभखंडी सिद्ध, गंधर्वखंडी गंधर्व, ताम्रखंडी राक्षस, शेरुखंडी यक्ष आणि इंदुखंडी पन्नगांचा निवास आहे.
महाभूमीवर असलेल्या जंबूद्वीपाच्या दक्षिणेस असलेलं भरतखंडी भरतपुरी वैवस्वत मनु भूऋषी व मानवासमवेत राज्य करीत आहेत. महाभूमीवर जंबूद्वीप असल्याप्रमाणे भूगोलावर सुद्धा जंबूद्वीप आहे. माझा श्रीपाद श्रीवल्लभावतार पीठिकापुरी होण्या अगोदर 100 वर्षापूर्वी या महाभूमीत माझं आगमन झालं. महाभूमीवर असलेल्या जंबूद्वीपाचा विस्तार लक्ष योजना आहे. जंबूद्वीपावर केवळ भरतखंडी वैवस्वत मनु आहेत. इतर खंडात देवयोनींचा वास आहे. कोवळ्या उन्हासारखा प्रकाश असून तिथं दिवस किंवा रात्र यांचे भेद नाहीत. लवण समुद्राचे लक्ष योजने, प्लक्षद्वीपाचे 2 लक्ष योजने, इक्षुर समुद्राचे 2 लक्ष योजने, कुशद्वीपाचे 4 लक्ष योजने, सुरा समुद्राचे 4 लक्ष योजने, क्रौंच द्वीपाचे 8 लक्ष योजने, सर्पी समुद्राचे 8 लक्ष योजने, शाकद्वीपाचे 16 लक्ष योजने, दधी समुद्राचे 16 यक्ष योजने, शल्मली द्वीपाचे 32 लक्ष योजने, क्षीर समुद्राचे 32 लक्ष योजने, पुष्कर द्वीपाचे 64 लक्ष योजने, शुद्ध जल समुद्राचे 64 लक्ष योजने, चलाचल पर्वताचे 128 लक्ष योजने, चक्रावळी पर्वताचे 256 लक्ष योजने, लोकालोक पर्वताचे 512 लक्ष योजने, तपोभूमीचे 1250 लक्ष योजने असा विस्तीर्ण आहे. लोकालोक पर्वताच्या पलीकडे सूर्यरश्मी जाऊ शकत नाही, म्हणून लोकालोक पर्वत आणि अंडात यामध्ये अंधकार पसरलेला असतो. अंडांताचे विस्तार कोटी योजने आहेत. वराह अवतार किंवा नृसिंह अवतार भूमीस व्याप्त करणारे असे अवतार नाहीत. वराह म्हणजे सुकर नसून एक सुळा असलेला खड्गमृग आहे. द्वीप, द्वीपाधिपती, द्वीपाधिदेवतांचं वर्णन. महाभूमीत असलेल्या जंबूद्वीपास स्वयंभू मनून चक्रवर्ती म्हणून प्रथम पालन केलं. त्याचे 7 पुत्र 7 द्वीपांचे अधिपती झाले. प्लक्षद्वीपाचे मेधातिथी, शल्मल द्वीपाचे वपुष्मंत, कुशद्वीपाचे ज्योतिष्मंत, क्रौंच द्वीपाचे द्युतिमंत, शाकद्वीपाचे हव्य, पुष्कर द्वीपाचे सवन हे पहिले चक्रवर्ती होत. प्लक्षद्वीपातील चातुर्वर्ण आर्यक, कुरर, विंदक, भाविन या नावानं प्रसिद्ध आहे. चंद्राकृतीत असलेले विष्णू त्यांचे आराध्य दैवत आहेत. शल्मलद्वीपी कपिल, चारणक, पीत व कृष्ण असे 4 वर्ण आहेत. त्यांचे आराध्य दैव विष्णू आहे. कुशद्वीपात दमी, शुष्मिण, स्नेह व मंदेह असे 4 वर्ण आहेत. त्यांचे आराध्य देव ब्रह्मा आहेत. क्रौंच द्वीपात पुष्कर, पुष्कल, धन्य व पिष्य असे 4 वर्ण असून त्यांचे आराध्य दैवत रुद्र आहे. शाकद्वीपात मंग, मागध, मानस व मंद असे वर्ण असून सूर्य भगवानाची ते उपासना करीत. पुष्कर द्वीपात मात्र चातुर्वर्ण नाही.
सगळे देवतांच्या सारखे रोग आणि शोकमुक्त असून आनंदानं कालक्रमण करतात. त्यांचे आराध्य दैवत ब्रह्मा आहे. आपल्या भूलोकात जम्बूद्वीपामध्ये भरतवर्ष, किमपुरुष वर्ष, हरिवर्ष, केतुमाल्य वर्ष, इलावृत्त वर्ष, भद्राश्व वर्ष, रम्यक वर्ष, हिरण्यक वर्ष, कुरुवर्ष या नावांचे भाग आहेत. महाभूमी गोलाकार असून मध्यभागी कासवाच्या पाठीप्रमाणे उंच आहे. ह्या उंचवट्यास भूमंडळ असं म्हणतात. भूगोल मात्र लिंबासारखे असते. महाभूमी मेरुरेखेस वळसा घेऊन ब्रह्मांडाच्या टोकापर्यंत व्यापून आहे. भूगोल मात्र ज्योतिषचक्राच्या समांतरावर मध्यभागी स्थित आहे. महाभूमीच्या मध्यभागी असलेले मेरुरेखेच्या भोवती जम्बूद्वीप आहे. त्याच्या भोवती सप्त समुद्र द्वीपादी आहेत. भूगोलाच्या उत्तरार्धास देवभाग व दक्षिणार्धास असुर भाग असं म्हणतात. महाभूमीच्या मध्यभागी मेरू दैदिप्यमान असून जीवांस पालन करणाऱ्या मनूचं निवासस्थान आहे. भूगोल जीवांचं निवासस्थान आहे. महाभूमीच्या भोवती असलेलं चक्रवाळ पर्वत शिखरी ज्योतिषचक्र स्थित आहे. भूगोल मात्र यापेक्षा भिन्न आहे. सप्तकक्षांनी आवृत्त असलेलं ज्योतिषचक्र भूगोलाची रोज एक प्रदक्षिणा करत आहे. महाभूमीत शीतोष्ण वातादी कमी असून सदैव प्रकाशमान असल्या कारणानं नित्य दिवस असल्याने काळाचे व्यत्यास नाही. भूगोलात याच्या विपरीत आहे. महाभूमी केवळ पुण्यफल अनुभवण्यास प्राप्त करण्यास योग्य आहे. स्थूल शरीरानं अप्राप्य आहे. भूगोल पुण्य मिळवण्यासाठी असलेली कर्मभूमी असून स्थूल शरीरधारी राहण्याची भूमी होय. महाभूमीवर मनुप्रलयाशिवाय दुसरे प्रलय उद्भवत नाहीत. भूलोकात युगप्रलय, महायुगप्रलय, मनुप्रलय इत्यादी घडतात. महाभूमीस धात्री, विधात्री अशी नावं आहेत. भूगोलास मही, उर्वी, क्षिती, पृथ्वी, भूमी अशी नावं आहेत. आजोबा पाताळ लोकाविषयी सांगतो, ऐका. अतल इथे पिशाचगण, वितल लोकात गुह्यक, सुतल लोकात राक्षस, रसातलात भूत, तलातलात यक्ष, महातलात पितर व पाताळात पन्नगांचा वास आहे. लोकातील निवासी, लोकाधिपती व खंडांचं विवरण. वितल लोकाचा व नवनिधींचा अधिपती कुबेर आहे. हा ब्रह्मांडाचा कोशाधिपती असून उत्तर दिशेस अलकापुरी इथं याचा वास आहे. वितल लोकाच्या मेरूच्या पश्चिमेस योगिनीपुरात मय राहतो. हा राक्षसांचा शिल्पी असून त्यानं त्रिपुरासुरास आकाशास उंच विहार करण्यास योग्य असं त्रिपुर निर्माण करून दिलं. सुतलातील वैवस्वतपुरात यमाचं अधिपत्य आहे. हा दक्षिण दिशेचा अधिपती आहे. या नगरीत प्रवेश करण्यापूर्वी अग्निहोत्रा नदी आहे. या नदीस वैतरणी असं म्हणतात. पुण्यवंतांस ही नदी सुलभ रीतीनं ओलांडता येते, तर पापात्म्यास अति कष्टदायक ठरते.
रसतलात पुण्यनगर इथे निर्ऋती नावाचा दैत्य राज्य करतो. हा नैऋत्य दिशेचा अधिपती आहे. तलातल लोकात धनिष्ठापुरात पिशाच गणाबरोबर वेताळाचं राज्य आहे. महातलात कैलासपुरी सर्वभूत गणासहित कात्यायनीपती ईशान आहे. तो ईशान्य दिशेचा अधिपती होय. पाताळात वैकुंठ नगर आहे. त्यात श्रीमन्नारायण पाताळात असलेल्या असुरांसहित वासुकी इत्यादी सर्पश्रेष्ठांबरोबर शेषशायी होऊन विराजमान आहेत. ह्याच श्वेतद्वीपात असलेले कार्य वैकुंठ असं म्हणतात. पाताळ लोकात त्रिखंड सोपान आहे. प्रथम खंडात अनंग जीवांचा निवास आहे. द्वितीय खंडात प्रेतगणांचा वास आहे. तृतीय खंडात यातनामय शरीर प्राप्त झालेले जीव दुःखांना आक्रोश करत असतात. महाभूमीमध्ये सप्त समुद्र सप्तद्वीप आहेत. याच्या मध्यभागी जंबूद्वीप आहे. जंबूद्वीपाचं नवखंडामध्ये विभाजन झालं असून दक्षिणेस असलेल्या खंडास भरतखंड असं म्हणतात. भरतखंडात भरतपूर येथे स्वयंभू मनू राहत असे. अनेक पुण्यजीव ऋषी इत्यादी स्वयंभू मनूच्या राज्यात वास करीत. ते लोकांचे तसेच धर्माचे पालन करीत. महाभूमीवर सप्तद्वीपाभोवती चराचर चक्रवाळ लोकालोक असे पर्वत स्वर्गलोकापर्यंत व्यापून आहेत. हे कांती किरणांच आपल्यामधून कधीच प्रसारित होऊ देत नाहीत. महाभूमीच्या खाली 7 अधोलोक आहेत. ह्या सप्तपाताळ असं म्हणतात. अतल लोकात पिशाच्यांचा निवास आहे. वितल लोकात अलकापुरीत कुबेर असतो व योगिनीपुरात राक्षसांसमवेत मय असतो. सुतल लोकात राजा बळी आपल्या परिवारासह असतो. वैवस्वतपूर यमाचं निवासस्थान असून तेथील नरकात पापी जीव यातना भोगतात. रसातल लोकात पुण्यपूर येथे निर्ऋतीभूत गणासहित निवास करतो. तलातल लोकात धनिष्ठापुरात वेताळ राहतो व कैलासपुरी रुद्र. महातलात पितृदेवांचा वास आहे. पाताळात श्वैतद्वीप वैकुंठ आहे, यात नारायणाचे निवास आहे. मेरूस लागून अधोभागी अनंगजीव प्रेतगण व यातनादेह असतात. निरालंब सुच्चग्र स्थानात महापातकी असत. भोजनांती रौरवे अपुण्य निलये पद्मार्बुद निवासिनाम अर्थिनाम उदकम दत्तमक्षयम उपतिष्ठती म्हणून उत्तरापोषणात उदक यांस प्रदान करीत असतो. लोकांचं नाव त्याचे विस्तीर्ण विवरण. भूलोकात असलेले भूगोल व महाभूमी भिन्न आहेत हे स्पष्टपणे समजून घे. भूगोल बिंदूच्या वर ऊर्ध्व ध्रुव स्थानापर्यंतच्या प्रदेशास मेरुरेखेस प्रकाशमान करणारे सूर्यलोक होय. हे सूर्यदेवतेचे लोक असून सूर्यग्रह मंडल नव्हे. याचप्रमाणे चंद्रलोक, अंगारकलोक, बुधलोक, गुरुलोक, शुक्रलोक, शनैश्चरलोक, राशादी देवतालोक, नक्षत्रा देवतालोक, सप्तर्षी लोक, ऊर्ध्व ध्रुव लोक असे आहेत. याशिवाय आणखी अवांतर लोक सुद्धा आहेत. भूमध्य बिंदूपासून सूर्यलोक लक्ष ब्रह्मांड योजन आहे.
हे सूर्यग्रहाचे अधिपती असलेले सूर्य देवतेचे स्थान आहे. भूमध्य बिंदूपासून चंद्रलोक 2 लक्ष ब्रह्मांड योजन, अंगारकलोक 3 लक्ष ब्रह्मांड योजन, बुधलोक 5 लक्ष ब्रह्मांड योजन, गुरुलोक 7 लक्ष ब्रह्मांड योजन, शुक्रलोक 9 लक्ष ब्रह्मांड योजन, शनैश्वर लोक 11 लक्ष ब्रह्मांड योजन, राशादी देवतालोक 12 लक्ष ब्रह्मांड योजन, नक्षत्रादी देवतालोक 13 लक्ष ब्रह्मांड योजन, सप्तऋषी लोक 14 लक्ष ब्रह्मांड योजन, ध्रुवलोक 15 लक्ष ब्रह्मांड योजन आहे. याप्रमाणे भूमध्यबिंदूपासून विविध अंतरावर स्वर्गलोक, महर्लोक, जनलोक, तपोलोक, सत्यलोक आहेत. भूमध्यबिंदूपासून ब्रह्मांडास भोवती भिंतीसारखं म्हणजे अंडांतापर्यंत 24 कोटी 50 लक्ष ब्रह्मांड योजनांचं अंतर आहे. भूमध्यबिंदूपासून अंडांताच्या बाहेरपर्यंत 25 कोटी 50 लक्ष ब्रह्मांड योजनांचं अंतर आहे. भूलोक, भुवरलोक आणि स्वर्लोक प्रत्ययकाळी नाश पावतात. स्वर्लोकावरील महर्लोक थोडंफार नाश पावून थोडं स्थिर राहतात. त्यावर असलेले जन, तप व सत्यलोक ब्रह्माच्या आयुष्याच्या अंती नाश पावतात. स्वर्ग म्हणजे स्वर्लोक, महर्लोक, जनलोक, तपोलोक, सत्यलोक व अंडांतापर्यंतचा प्रदेश. दत्त म्हणजे कोण? आजोबा, दत्त तत्व तुला अनुभवायचं असेल तर लक्ष वेळा जन्म घेतले पाहिजेत. कोट्यानुकोटी ब्रह्मांडास व्याप्त करून त्याचं अतिक्रमण करून असलेलं एकमेव तेजो महाराशी म्हणजे दत्त असं समज. ते दत्तप्रभूच तुझ्या समोर असलेले श्रीपाद श्रीवल्लभ आहेत असं जाण. श्रीचरणांनी केलेला हितोपदेश ऐकून नरसावधानी आणि त्यांची पत्नी चकित झाले. 1 वर्षाच्या बालकानं साधिकारानं एवढे महत्वपूर्ण व गहन असे विषय सांगणं आणि स्वतः दत्त असल्याचे निरूपण ऐकल्यावर नरसावधानी आणि त्यांच्या पत्नीस राहवलं नाही. ते ढसढसा रडू लागले. त्या दिव्य शिशूचे श्रीचरण स्पर्श करावे अशी इच्छा व्यक्त केली. त्यास श्रीपादांनी नकार दिला. नरसावधानी आणि त्यांची पत्नी जागच्या जागी खिळून राहिले. श्रीपाद पुढे म्हणाले, मी दत्त आहे. कोट्यानुकोटी ब्रह्मांडात व्याप्त असलेलं एकमेव तत्व मीच आहे. दिग हेच वस्त्र म्हणून दिगंबर आहे. जे कोणी त्रिकरण शुद्धीनं दत्त दिगंबरा, श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा, नरसिंह सरस्वती दिगंबरा म्हणून भजन कीर्तन करतात, तिथं मी सूक्ष्म रूपानं सदैव असतो. माझे मातामह असलेले श्री बापनार्य परप्रांतातून पादगया क्षेत्री श्राद्धादी कर्म करण्यास असलेल्या लोकांस सेवाभावानं भोजन व राहण्याची सोय करीत असताना काही लोकांना आक्षेप घेतला, कोठे आहे तुमचे स्वयंभू दत्त?
अदृश्य झाले ना? तेव्हा श्रीपाद म्हणाले, तो दत्त मीच आहे. मी जन्म घेतलेल्या पवित्र गृहात राहण्यास आलेले नक्कीच पवित्र होतील. पितृदेवतांस अवश्य पुण्य लोकांची प्राप्ती होईल. जीवित असलेले जीवांचे तसंच मरण पावलेल्या जीवांचे योगक्षेम वहन करणारा प्रभू मीच आहे. मला जन्म मरण दोन्ही समान आहे. तरी तू स्वयंभू दत्ताची आराधना केल्याचं फळ हेच का, अशी व्यथा तुझ्या मनात आहे. तुझ्यावर आलेले आळ नाहीसे करण्यास स्वयंभू दत्ताचं दर्शन शीघ्र होईल आणि मूर्तीची प्रतिष्ठापना होईल. तुला मी आयुष्य दिलं, दत्त ध्यानी असू दे. पुढच्या जन्मी तुला अनुग्रह होईल असं आश्वासन देतो. या जन्मी माझ्या पादुका स्पर्श करण्याचं महापुण्य तुला नाही. कोट्यानुकोटी ब्रह्मांडाचं सृजन, रक्षण व लय करणारा एकैक प्रभू असा मी माझ्या वरद हस्तानी तुला आशीर्वाद देतो. महाभयंकर अशा ध्वनीनी श्रीचरणांचे शरीरातील अणुपरमाणू विघटित होऊन श्रीपाद अदृश्य झाले. बाबा रे शंकर भट्टा, श्रीपादांनी.